मम्मीची देवपूजा चालली होती, इकडे मंदिराची साफसफाई करायची चालली होती. अजून तिने आवरलं नाही काही, सगळं साईडला काढले. सकाळी जाताना स्वयंपाक बनवला नव्हता, तर आता खिचडी भात वगैरे काहीतरी बनवणार आहे, कारण मला भूक लागली. मी आता क्लिनिक करून आले. तुम्हाला माझी झाडं दाखवते मी एकदा. पावसामुळे सगळ्या झाडांची वाट लागली माझ्या. वेदा हो काढून एका बॅगेत भरून ठेव. झालं आता, संपलं. हा, आता हा किल्ला ना पॅक करून ठेवायचा बाळा, पुढच्या वर्षी.
कशीच पॅक करून ठेवू.
मी ठेवते थोड्या वेळाने. आता पुढच्या वर्षी चांगले सैनिक घेऊन येऊ आपण, छानवाले.
तसं नाही, ते असंच गण फक्त गण ठेवणार तेच.
बर
मांजा.
झालं, पतंग उडून झालं?
नाही, उडवायची काका लॉक लावून गेले, वरतीच उडवणार होता.
बसा तशीच आता.
बसतो ना आम्ही म्हणून आम्ही ते उडवत होते.
आले आणि हातपाय तोंडच धुतले असतील, फ्रेश होते. आज अनुष्काचं काजळ लावलं होतं तर सगळं उतरलंय ते डोळ्यात. ठीक आहे, चालायचं, माझं संपलं होतं म्हणून. तशी तर मी वेगळी अशी काही स्किन केअर करत नाही, कारण मला विटिलिगो असल्यामुळे मी काहीच यूज करत नाही. पण मी आता जाणार आहे डॉक्टरांकडे, बघणार आहे की स्किन केअरसाठी काय असे आहे का काही. तर ह्याचा व्लॉग पण मी लवकरच अपलोड करेल विटिलिगोचा, तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न करेल. तर बघूयात <laughs> कसं पॉसिबल होतं. आता मी बनवते काहीतरी खायला. आल्याबरोबर मी काय लगेच पाणी घेत नाही, आल्यावरती थोडं रिलॅक्स होते आणि मग त्यानंतर पाणी घेते.
आता काहीतरी खायला बनवणार आहे, फार भूक लागली. खिचडी भात वगैरे बघते बनवून, संध्याकाळच्या नंतर बनवता येईल. आज काही मी स्वयंपाकच बनवला नव्हता, कारण सकाळी मला उठायला पण लेट झाला आणि विकीला पण काय न्यायचं नव्हतं म्हणून. तर आता बनवायला घेते मी. चला, बऱ्यापैकी ना थोडी स्किन माझी लाल झाली आहे. ॲक्च्युली मग मला ह्या विटिलिगो असल्यामुळे ना ऊन अजिबात सहन होत नाही आणि आज खूप जास्त ऊन पडलंय, तर मला आता सगळीकडे लाल लाल झालंय, थोडं थोडं दिसतंय बघा. ठीक आहे,
स्पायडरमॅन.
बघूयात. सनस्क्रीन लावून जाते बट मला ते सूट होत नाही. ठीक आहे, आता बघू, मी जाणार डॉक्टरांकडे, तर मग पाहूयात.
पाणी देऊ का? हे बघा, पाणी पितोय म्हणजे काय झालं?
उशीर आहे माझा. ग्लास धुवून ठेवला, नाही तर परत म्हणाल की तसेच ग्लास ठेवून देते म्हणजे. दोन अंडे.
दोन अंडे.
बरं. काय खाऊ फिर.
लड्डू. मेरे को नहीं खाने का.
मी तेल असंच काढून ठेवलंय, कारण मी बॉटल धुवून काढल्यात आणि मला आता तेल भरायला त्यात लगेच वेळ नाही, मी थोड्या वेळाने भरेल आता. ॲक्च्युली ते तेल भरायचं जे असतं ना, वरतून आपण जे तेल ओततो ते माझ्याकडं नाही आहे, ते तुटलंय, तर ते घेऊन येणार आहे मी, कारण खूप तेल जास्त सांडतं म्हणून मग.
लावून दिलाय. वेदा झोपला, झोपला म्हणजे टाइमपास चालू आहे त्याचा. आणि आता शिट्टी होईपर्यंत वाट बघायची. 2 तर वाजले, बघू आज चाललंय की थोडासा आराम करायचा. तसं तर कपाट आवरायचे, खूप खराब झाले, खूप मेसी झाले. 2-3 आठवड्यातून आवरलं तरी ते तेवढंच होतं आणि नाही आवरलं तरी ते तेवढंच होतं. किती पण आवरून ठेवा, वेदा त्याचे बाबा किंवा माझ्याकडून पण म्हणा, खराब होऊन जातं. तर चालायचंच. चला आता मी हा किचनवरचा पसारा आवरून घेते. मग काय आलं बाळ? काय झालं ना? म्हणजे बाळ छान दिसतं ना रुसून बसल्यावर, असं गुबगुबू दिसतं. बघू बाबू, दाखव तोंड तुझं. हे बघा इकडे चल, उठ. ही अशी मस्ती कायमच चालू असते. काय झालं तुला?
नाही नाही
चिप्सचं पॅकेट दाखव बरं तुला आणलेलं.
मी नाही दाखवलं.
मला दाखवायचं. रात्री त्याचे बाबा मला घ्यायला आले होते, तर ते लगेच समोरासमोर करतात आणि हे लगेच पॅक करून देतात. तसे चार्जेस पण थोडे आहेत, बट आपल्या समोरच लगेच करून देतात गरम गरम. ओ my God,
साईडला हो.
गॅस खराब झाला माझा. खिचडी भात केला ना हाच प्रॉब्लेम होतो
रोजचाच प्रॉब्लेम आहे. आहे का नाही आई?
रोजचा. नाही, खिचडी भात केला तरच होतो असं.
तेच.
दर फ्रीजमध्ये ठेवते मला.
दोन आणलेले मी. मध्ये माझा हात आलता का? तर टमॅटो ठेवायला सांगितलं आईने.
काय पण नको दाख,
का?
असं दाखवायची गोष्ट होती ती. टोमॅटो ठेवायला सांगितलं आईने.
बाबाने काय आईस्क्रीम बिस्क्रीम आणली?
नाही.
आईस्क्रीम आईस्क्रीम नाही काय आणलं? आईस्क्रीम कालच फ्रीज धुतलेलं, आज परत खराब झालं.
काय केलं तू?
बर्फ झाला.
हा, होऊ दे, हात नको लावू आता, वाचा. हे त्याच्यामुळे जास्त खराब होतं.
आरोच्या फ्रीजला वेगळे आणि आमच्या फ्रीजला वेगळे. काय करते?
कुठला तो ग्लास?
कोणता? कसं काय फुटला?
ह्याला लागला.
काय लागलं?
नको हात.
काय लागलं?
काय नाही लागलं, जा तिकडे.
सांगा. A A B B B.
चालू आहे का?
हा, चालू.
चुकून.
चुकून ते ग्लास फुटला आईकडून.
चालायचं आता, काय करणार आता, टाकून देण्यापलीकडे पर्याय नाही दुसरा. चला, कुकर गार झालं की जेवायला घेऊ.
ह्याच्यासोबत एक कमी आहे, ते म्हणजे लोणचं. वा, गावरान आहे, गावाकडचे, एक नंबर. चला आता जेवून घेऊया आपण. चला तुम्ही पण या सगळे खायला. दुपारचं जेवण काहीसं असं. तर चला सगळ्यांनी जेवायला.
उद्या गुरुवारी भेटणार नाही.
चल दळण.
एवढं काय करते?
पागल.
आपल्या
दुकान का हिसाब लेके बैठा हूँ, बाद में बात
नका काय वरून या.
तो टप्पू के पापा, मैं भी घर का हिसाब लेकर बैठी हूँ.
हळू
टप्पू के पापा, आप जरा याद करके बता दीजिए ना, तो क्या है, मेरा हिसाब पूरा हो जाए.
अरे भाई, यहाँ मेरा दुकान का हिसाब में मुझे 12 लाख का हिसाब नहीं मिल रहा है, तो अपने 1200 का हिसाब लेके कहाँ बैठी है?
करू दे, मी खाली आलो आणि मी चाललो आणि तेवढा तो वर येत होता.
काय करते करून घे, मी खाली चाललोय. हा.
मग तेवढा सोमाला मला बोलायला की अरे चल खाली, लगेच निघालाय खाली.
होय रे.
तर नाही म्हणत फक्त
हा?
तुम्हाला होता.
काय आवाज आवाज.
चिडवायची जाऊ दे, तू काय केलं ते सांग. तुला मी काय म्हणलं होतं?
काय ऐकत नाही तू? तुला काय सांगितलं होतं काल मी? किती हाणल्या तुला सगळ्या कुत्र्यासारखा? काय सांगितलं होतं? हा, बोल ना.
काय चिडवत होतं तुला?
आणि लय हाणलं बा त्याने बरं का, लय ओट हाणलं, लय चपलीने बोटाने हाणलं बा त्याने, बांबूनी, बॅटीनी.
होय.
हा, बांबून मावशी बॅटिंग.
से सॉरी. नीट नीट, चांगलं चांगल्या भाषेत.
सॉरी.
हसून
<laughs>
हसून म्हण सॉरी त्याला.
सॉरी.
निवडपट. हा ना रे.
काय झालं? अरे ब्लॉग घेऊन तुझा हसते ना सगळे, हसते ना सगळे. काय म्हणला तू?
कोण मारले मग?
कोणी कोणी वारल्यावर रडतो ना, मग
हा. मावशी.
मग कोण मारलं ना आम्ही रडलो?
तू विनाकारण रडत होता.
तू कुठं बघितलं?
मावशी, आणि खालच्या भाडीकडे काय म्हणतोय, काय आणलं तुम्ही?
हा.
त्यांची पिशवी पिशवी होती ना, म्हणला ते काय आणलं तुम्ही? काय मी म्हणलं उठे गेलती, एवढंच म्हणलं.
काय सांगणार बरं का, मी ऐकलंय.
हा, तू ऐकले, दादा नाही ऐकलं, दादा होते तेव्हा जिनेवर. ए मम्मी, मी म्हणलं आदित्यला उठे गेलता.
कुठे गेलता नाही म्हणलं बाळा तू, काय आणले पिशवीत खायला असं म्हणलं तू, कळलं का?
हा, असं म्हणलं असं.
<laughs> असं काय
तुमच्या काय बाहेरच.
कॅन? कसले कॅन? कसले कॅन?
ऐकायला येत नाही तुला, जरा शांत बस.
बावळटी येड्यावानी करतो.
ठीक आहे, आम्ही जाणतो आमची.
आलं, नीट बस.
त्याला नाही का मला लाठी भरत आता. त्याचा पाय उचलला वरून खाली.
भांडायला मग कळून त्याला, तवर तवर नाही कळणार.
हा,
कळले का? ऐ,
झालं का रडून झालं मग आता?
तो रडला नाही मला, मी ऐकून घेतो, मी नाही झापडे असता.
मम्मीला फोन करायचा ना.
ते काय करणार?
अरे कामात असणार.
काय माहित असणार नाही, ते माझ्या आयुष्यात येऊन जाऊन मी काहीच माहित नाही.
आणि त्यांनी काय केलं? त्यांनी काय उद्योग केला?
त्याने काय केलं? तो तो गप आता.
मी काय तू बोलतो.
त्या माहिती आहे, त्याने काय परवा दिवशी उलथान कसं गरम केलं होतं.
ए मम्मी, तरी पण काय सांगणार? अरे मम्मी, काय सांग?
तू कर एखाद्या दिवशी उलथान गरम आणि दे त्याच्या पायाला असं. अरे दादाला कसं दिलं होता माहिती ना तुला?
मी काय म्हणतो सांगू का? आलं थंड घे, मग तू नाही घेतलं. मग दादाला म्हणलो, दादाने घेतलं. मी
काय घेतलं?
थंड म्हणजे पाणी.
थंड म्हणजे पाणी नाही, थंड म्हणजे गार.
मग
गार म्हणजे मागच.
गार म्हणजे फ्रीज मधलं पाणी,
अरे त्याला म्हणलं मी थंड घे.
म्हणजे बर्फ
अरे
शांत.
का कोल्ड ड्रिंक?
शांत शांत.
ओके, शांत.
आणि दादाला म्हणलं, दादा शांत बस.
बर, किती लिहिलं डोले तू आज? का भांडणच करत बसला आज?
हे बघ मी किती दिले.
अरे आता बसले, आता 2 मिनिटापूर्वी तुम्ही यायचे, 2च मिनिटापूर्वी बसले.
हा बसलो
याने येड्याने केलं ना, उद्या बोर्डिंगचा फॉर्म काढ यायचा लगेच.
आहे का?